अकोट तालुक्यातील आसेगाव बाजार सर्कलमधील ग्राम ढगा हे गाव गटग्रामपंचायत करतवाडीमध्ये समाविष्ट आहे. ढगा या गावातील लोकसंख्या बोटावर मोजण्याइतकी असून गेल्या 25 ते 30 वर्षांपासून गावातील नागरिक अनेक मूलभूत सुविधांपासून वंचित राहत असल्याचे वास्तव समोर आले आहे. गावामध्ये एकही सामाजिक सभागृह करतवाडी ग्रामपंचायतीने बांधले नाही, तर पिण्याच्या पाण्यासोबतच गावातील रस्ते आणि सांडपाण्याची व्यवस्था ग्रामपंचायत प्रशासनाने केली नसल्याने स्थानिक ग्रामस्थ सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या आदिवासी गावांसारखे जीवन जगत आहे. या गावाकडे प्रशासन का दुर्लक्ष करीत आहे, असा सवाल स्थानिक नागरिक उपस्थित करीत आहेत. या गावातील जनजीवन हे विस्कळीत झालेले असून गावातील लोकांचा रोजगाराचा प्रश्न सुद्धा मोठा गंभीर बनत चालला आहे. शासनाच्या रोजगार हमी योजनेअंतर्गत सुद्धा नागरिकांना काम उपलब्ध करून दिले जात नाहीत. एवढी दयनीय अवस्था या गावातील नागरिकांची बनली आहे. ढगा ग्रामस्थांच्या या समस्यांकडे स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची मागणी या निमित्ताने करण्यात आली असून याबाबत कोणतीही कारवाई न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशारा स्थानिक ग्रामस्थांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.